नमस्कार, श्री स्वामी समर्थ. चला, आज मी तुम्हाला खूप काय माहिती सांगणार आहे, ध्यान देऊन ऐका. आणि हो का, ह्याच्यात हसायचं बिसायचं काहीच नाही आणि घाण बिन असं काही शब्द बोलायचंच नाही, कारण जे आहे ते रिअल मी सांगते. आपण कसं आहे, Smita Satpute अशी व्यक्ती आहे की जे आहे ते खरं सांगते, बरोबर आहे की नाही? आता काय लोकांनी माझ्या कमेंटमध्ये कोणी कोणी लिहिलं जेवणात हिंग टाकल्यानंतर असं तसं, तर तुम्हाला खरं सांगते जेवणात काय टाकतात काय नाही हे तुम्हाला मी त्याच्याबद्दल सांगते, ठीक आहे. पण ध्यान देऊन पूर्ण व्हिडिओ ऐकायचा. जेवणात का टाकतात हिंग, कोण टाकतो, कशामुळे टाकतो, कोण बघतं कोण नाही बघत, त्याचं प्रूफ पाहिजे ना, बरोबर आहे का नाही? त्यासाठी कानाने ऐकणं, डोळ्यांनी बघणं आणि समोर तिथं जाऊन राहणं हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ना. तर तुम्हाला सांगते, सगळ्यांना माहिती आहे, मी 2 वर्ष होते तर मला एक एक गोष्ट तिथली मला माहिती आहे, बरोबर आहे का नाही? पण काय गोष्टी मला सांगण्यासारख्या आहेत, काय गोष्टी लपवण्यासारख्या आहेत, मी सगळं दुनियाला सांगू नाही शकत. कारण हो का, आज मी सांगेन, उद्या कमी जास्त झालं बिलं तर कोण आहे, बरोबर आहे का नाही? एक तर मला कोणाचा आधार नाही, बरोबर आहे का नाही? तरीसुद्धा मी सांगायला हिंमत करते, तुमच्यापर्यंत हे संदेश जायला पाहिजे, तुम्हाला माहिती व्हायला पाहिजे, बरोबर आहे का नाही? म्हणून मी तुम्हाला सांगते, बाकी तुमची मर्जी. ठीक आहे, आता आपण सुरुवात करूया प्रेमाबद्दल. प्रेम एकाने कमेंट केलेली मला अशी, तर मी एवढं लक्ष नाही दिलं, पण म्हटलं चला ह्याच्याविषयी पण आपण बोलूया. मला माहीत नाही कोणत्या व्हिडिओला टाकली कोणी कमेंट ते, पण आहे माझ्या कमेंट कुठं ना कुठं आहे. तर एकाने म्हणजे बघायला गेलं तर सांगते, प्रेम प्रेम कसं असतं, प्रेम तर कोणा पण होतं, होतं का नाही? एक फोन आला होता म्हणून माझा फोन कटला एकदम, तर सांगते. आता बघायला गेलं तर तिथं खूप वर्षाच्या बायका राहतात, तिथं कमसे कम 7-8 वर्ष राहतात, कोण 5 वर्ष, कोण 2 वर्ष, कोण 1 वर्ष आहे. सगळ्यांना भावना आहेत, बरोबर आहे का नाही? सगळ्यांना भावना आहेत, भावना तर सगळ्यांनाच आहेत त्या, तुम्हाला आम्हाला सगळ्यांना आहेत, सगळ्या म्हणजे तुझ्यात जनावर माणसाला सगळ्यांना आहेत, बरोबर आहे का नाही? आता एवढ्या बायका तिथं राहतात बिना नवऱ्याच्या, बिना बिना प्रेमाच्या, बिना ह्याच्या त्याच्या, तर खूप म्हणजे कठीण दिवस आहे तिथं. तर काय काय किस्से सांगते मी तुम्हाला, त्यांचा अनुभव सांगते मी तुम्हाला, बदनाम गल्ली पण सांगते तुम्हाला. आता एखादी गल्ली असते बदनाम गल्ली, बरोबर आहे का नाही? तिथं सुद्धा एक बदनाम गल्ली असते होती, त्या गल्लीमध्ये चांगली लोकं जात नाही तिथं त्या जागेवर. आता ते असते जागा तेवढी, पण तिथे एक साईट असतं, साईटला एक बदनाम गल्ली बोलतात त्याला, तिथं नाव दिले सगळ्यांनी बदनाम गल्ली. त्या बदनाम गल्लीमध्ये आपलं काम नसतं, त्या गल्लीमध्ये जायची काही गरज नाही. बदनाम गल्ली कळलं ना म्हणजे काय असतं, म्हणजे जी जागा तिथं चांगली नाही त्या जागेवर आपण चांगल्या माणसाने जायचं नसतं. म्हणजे जसं आता आपण नशा काही करत नाही, जे लोक नशावर लोक आहेत ना, गोरदुरी लोक असतात, बरोबर आहे ना? तर ते काय करतात, एक एक पॉईंट पकडतात आणि तिथंच बसतात, तिथंच हॅ हूं काय हूं काय करत बसतात, बरोबर आहे का नाही? त्याला म्हणतात बदनाम गल्ली, त्याचं नाव दिले बदनाम गल्ली. आम्ही तर तेच बोलते, मी तर तेच बोलते. ए कोणी मला तिकडे बोललं ना इकडे इकडे इकडे, म्हणजे नाही, मैं नहीं आऊँगी बदनाम गली में, तुमको आना है तो इधर आके मेरे से बात करो, तुमको ज़रूरत है तो तुम आके मेरे से बात करो, मुझे तेरे से कोई ज़रूरत नहीं तो मैं क्यों आऊँ तुम्हारे पास, तुम आके मेरे से बात करो, बरोबर आहे का? ऐसा आहे.
तिथं कसं असतं, तिथं बघा सिगरेट पितात त्या बदनाम गलीमध्ये, तंबाखू खात्यात. आता सिगरेट कुठून भेटते तुम्हाला सांगते. सिगरेट बाहेरनं येत नाही, सिगरेट बाहेरनं येत नाही, फक्त येते तिथं तंबाखू येते, तंबाखू आणि चुना येतो. तर तिथं बायका काय करतात, त्या बायका त्या पेपरमध्ये टाकून त्याच्या सिगरेट बनवतात. चावल असतो तिथं, गम पण नाही, चावल असतो जे खायचा चावल, त्याला चांगला असं मॅश मॅश करतात, त्याला चांगलं ते सिगरेटचं असं पिपाणीसारखी ती बनवतात, त्या पिपाणीमध्ये भरतात, मग त्याची सिगरेट बनती. मग ते सिगरेट पितात एकदम जेवल्यानंतर, जेवण झाल्यानंतर, सकाळच्या पारी, असं ते लोकं करतात एकदम. गरजू लोक असे असतात एकदम, त्यांची तिथं फालतू बात, फालतू बोलणं चालणं, तिथे जाऊन बसतात, हे करत बसतात. जसं आता बॅरेटमध्ये काम असतात, झाडू असतो, पोचा असतो, तर सगळ्यांना उठवतात, एवढा रे उठा, चला आपल्या आपल्या जागेवर जावा, जावा तिकडे जाऊन बाहेर जाऊन बसा, असं तसं करा. पण काय असतात ना दादागिरी, ती लोकं उठवत नाही दादागिरी, आपल्या दादागिरी झोपून जाते एक करून. पण काही लोकांना उठायला लागतं ना, काही लोकांचं सिस्टम असतं बॅरेटमध्ये, हर बॅरेटमध्ये सिस्टम असतं की सगळ्यांनी बाहेर जायचं, तर झाडू पोचा होतो एकदम, असं असतं. तर ते किस्सा झाला. सिगरेट तो बाहेरनं भेटत नाही, फक्त तिथं सिगरेट बनती, आतमध्ये बनवतात, त्याचं हे करतात, सगळ्यांना माहिती आहे तिथं. पण ते पण मॅडमना गपचूप, मॅडमना बघायला म्हणजे मॅडमने बघायला नाही पाहिजे, नाही तर मॅडम भरपूर हे करेन मग एकदम. तरीसुद्धा आहे ना मॅडम म्हणजे खूप म्हणजे मॅडम मना करते असं काय करायचं नाही, काय नाही, चांगलं तुम्ही तुम्ही तुमचं चांगलं वळण लावा, तुम्हाला चांगलं तुम्ही शिस्तीत राहावा, असं तसं बोलतो का. कसं असतं तिथं गेल्यानंतर बिघडणे लोकं बिघडतात, ज्याला बिघडायचं असतं ना ते बिघडून जातं. आणि ज्याला म्हणतात ना नाही बाबा आपल्या ह्या ह्या जागेवर नाही जायचं, आपलं हे नाही करायचं, आपलं ते नाही करायचं, आपलं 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 परिवार कसा आहे, आपण कसं आहे, आपण ह्या गोष्टीकडे जायचं नाही. आता किती लोक आहेत तिथं जाऊन तंबाखू खायला शिकली. जी लोकं तंबाखू खात नव्हती टेन्शनमुळे ती लोकं तिथं तंबाखू खातात, सिगरेट पितात. मला पण तुम्हाला बघायला गेलं तर मी खोटं नाही बोलणार, मला पण खूप टेन्शन होतं, खूप म्हणजे खूप टेन्शन होतं. पण मी कधीच नाही असा विचार केला की मी सिगरेट पिऊ. पण कधी कधी वाटायचं यार मी बहुत टेन्शनमध्ये, बहुत टेन्शनमध्ये मी सिगरेट पिऊ. मग सिगरेट पिल्यानंतर टेन्शन जातं का? तुम्ही सांगा, जातं का टेन्शन? टेन्शन कधीच कमी होत नसतं, बरोबर आहे का नाही? म्हणून आपल्याला आदत जी लागली ना ती आदत कधी सोडायची नाही, बेकार आदत पकडायची नाही, चांगली आदत लावायची, चांगल्या लोकांसंग संगत करायची, तेव्हा ते होतं एकदम. ते झालं, ते किस्सा सांगितला तुम्हाला. आता प्रेमाची गोष्ट सांगते. प्रेम तिथं मुली मुलीवर प्रेम करतात, माहिती आहे तुम्हाला? मुली मुलींवर प्रेम करतात, करणारे करतात. ते असतात ना चर्ची, म्हणजे जसं गरजू लोक असतात, गरजुरी त्याच्यामध्ये असतं जास्त करून. हां, सीधी साधी घरगुती बाई हे सगळं धंदा नाही करत तिथं. ते असतात ना लोकं, तुम्हाला समजून गेलं मी काय म्हणायचं मला, तसे असतात ना ते लोकं करतात फोकस. सगळे लोकं कोणी करत नाही, म्हणून तिथं बदनामगिरी नाव दिली. हां, त्या हापचाड्या घालायच्या काय, आता तुम्ही गेला कुठे, तुम्ही कपडे घालताय कशी, सूट दिली म्हणून काय पण नाही घालायची, बरोबर आहे का नाही? हापचाड्या घालायच्या, ते गऱ्यागत नुसतं सिगरेट फुकत बसायचं, बनियन घालायचं हितवर, हां हे काय इथं सुधारणे लोक असतात ना, परत तिथं बिगाडतात, माहिती आहे, पूर्ण बिगाडतात तिथं. कोणी तिथं सुधरत नाही. उलटं तिथं आहे ना, बघायला गेलं तर तुम्हाला हे पण सांगितलं, तर जाऊन लोक किती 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 जाऊन म्हणजे विचार करतात, हे करायला पाहिजे, ते करायला पाहिजे, असं करायला पाहिजे, तसं करायला पाहिजे. बघा कसं असतं, आता त्या लोकांना माहीत पडते कोणत्या केसमध्ये लवकर सुटतं, कोणत्या केसमध्ये नाही लवकर सुटत. आता चोरीमध्ये लवकर सुटतं, माहिती आहे. तिथं ती गोरगरीब लोक असतात, त्याला गोरगरीबच म्हणतात सगळेजण. चोरी जे करतात ना त्यांना असं वाटतं, पण त्याला पण कलम आता चांगला मोठाच लागला आहे, कमसे कम 2-5 वर्ष काय त्याला सजा म्हणजे हाय वाटतं त्याला पण. म्हणून आता चोरी करणार पण लोकं कमी येतात आता. आता कायदा बदलला आहे ना त्याच्यामुळे एकदम. ठीक आहे. अजून एकाने कमेंट केली होती अशी की बाहेरनं जेवण मागवू शकतो का? नाही, बाहेरनं जेवण बिलकुल नाही मागवू शकत एकदम. तुम्हाला जे काय बनलं तेच खायचं आहे आणि येतं जेवण हप्त्यातनं एकदा, ते पण तुमच्या पैशाने घ्यायचं आहे खात. जेवण चांगलं असो वाईट असो काय असो गपचूप खायचं असं असतं. वजन बार चिकन बिकन देतात, ते पण बनलेलं बनलेलं एकदम सगळं जेवण हॉटेलसारखं असतं, तिथंच बनतं. हां, राहिली एक बात, जेवणामध्ये काय टाकतात, सगळे लोकं झोपतात का, सगळे लोकं असे का करतात? तर तुम्हाला एक सांगते, जेवणाच्या किचनमध्ये आता कोणी काय काय बोलतं की हिंग टाकतात, हे टाकतात, नाही, मी तुम्हाला सांगते, जेवणाच्या किचनमध्ये कोणाला पण जायला अलाउड नाही. कोणी पण जाऊ नाही शकत, मी पण नाही जाऊ शकत, कोणीच नाही जाऊ शकत जेवणाच्या किचनमध्ये. तिथे एकदम स्ट्रिक्ट असतं ना, खूप स्ट्रिक्ट असतं, कारण एवढ्या लोकांचं जेवण तिथं बनतं. कोणी काय केलं बिलं तर किती लोकांची जिम्मेदारी आहे त्यांच्यावर आहे. ती लोकं आपल्याला सांभाळतात. कोण बिग बॉसवाले लोक जे असतात ना, त्यांच्या हातामध्ये काय असतं, फक्त लोकांना सांभाळणं. त्यांच्या हातात नाही कोणाला सोडायचं कोणाला नाही सोडायचं, त्यांच्या हातामध्ये काहीच नाही. जेव्हा कोर्टची ऑर्डर येते की हा ह्याची बेल झाली, ते कागद बिगद सगळं बघितल्यानंतर, ह्या साहेबाकडं जा, त्या साहेबाकडं जा, इथं जा, तिथं जा, ते सगळं चेक इन झाल्यानंतर की ह्या माणसाला अजून किती केस आहेत, किती नाही, किती बेल आहेत त्या किती नाहीत, हे सगळं चेक इन झाल्यानंतर त्याला बाहेर सोडतात. बरोबर आहे का नाही? असं असतं तिथे सिस्टम. जेवणाच्या किचनमध्ये कोणाला पण अलाउड नाही. तुम्हाला पण माहीत नाही की त्या जेवणामध्ये काय टाकतात म्हणून, पण एवढंच की जेवणामध्ये टाकतात बायका झोपाव, बायकांचं मन म्हणजे बघायला गेलं तर मला तर असं कुठं ना कुठं वाटतं की एकतर आहे ना ते बायकांना नशा नाही व्हायला पाहिजे, त्याच्या गोळ्या टाकत असतात, म्हणजे बायकांना सेक्स नाही व्हायला पाहिजे. आता एवढ्या वर्ष तिथं राहतात त्या बायका, तर साहजिकची बात आहे ना. एखादा नवरा आपल्या बायकोला 4 दिवस सोडून राहत नाही, एखादी बायको आपल्या नवऱ्याला सोडून राहत नाही. आज त्या बायका तिथे एवढ्या दिवसापासून राहतात. विचार करायची गोष्ट आहे. हं? हे पॉईंटची गोष्ट मी तुम्हाला बोलते, ह्यात तुम्ही घाण नका समजू, काहीच नका समजू. एक पॉईंट पकडून तुम्हाला सांगते, आज एवढ्या बायका तिथं राहत्यात, साहजिकची बात आहे. हा, बरोबर आहे का नाही? एवढ्या बायका तिथं राहत्यात, हं?
तर सगळ्यांचं मन आहेत, भावना आहेत, सगळ्यांना आहे. सगळ्यांना काय म्हणजे एक पल्ला उदाहरणार्थ एक आता भाषा आहे, आता ते भाषामध्ये बोलतात सेक्स सगळ्यांना होतो, ते सगळ्यांना माहिती आहे. आता तिथं बायका एवढ्या दिवसापासून राहतात, त्यांना पण काय वाटतं काय नाही ते तुम्हाला मी सगळं सांगते. त्यांचं मी मन जाणून घेते, त्यांच्या संग गप्पा मारते. मी पण त्यातलीच आहे एक, मी पण सांगते. सौकी सीधी बात आहे, ठीक आहे, हसायची पण काय गरज नाही, सांगते. मग आता बघा किती लोक असे आहेत की लग्न झाल्यानंतर नवऱ्यासून राहत नाहीत, नवरा आपल्या बायकोसून राहत नाहीत, बायको आपल्या नवऱ्यासून राहत नाही, पियकर आपल्या पियकरला राहत नाही, गर्लफ्रेंड आपल्या बॉयफ्रेंडला राहत नाही. हे उघडं आहे ना. आज तिथं बायका 5, 6, 7 वर्षाच्या तिथं बायका आहेत, त्यांना पण भावना आहेत, त्यांना पण मन आहे, त्यांचं पण इच्छा काय होत असेल, मग ती इच्छा नाही व्हावसाठी त्यामध्ये जेवणामध्ये काहीतरी टाकत असतात. तिथं काय करून जास्त करून असं ते होत नाही, म्हणजे बायकांच्या मनात ध्यान देत नाही, पण काही लोकांना होतं <laughs> होतं, म्हणून त्या बायका मुलींच्या प्रेमात पडतात, मुलीसंग प्रेम करतात, बरोबर आहे का? आता कसं आहे, कुणाकुणा टाईम जात नाही, वेळ जात नाही, तर एकामेकासंग दोस्ती करून, प्रेमाच्या गोष्टी करून एका संगती राहत्यात बित्यात, मिळून चाल राहत्यात पित्यात सगळं. मुली मुलासंगसुद्धा मुलीसंगसुद्धा प्रेम करतात. आता ते करतात बाबा, आपल्या आपल्या रक्तात तसलं आहेच नाही. आपण कधी मुलींवर प्रेम कसला करत नाही, काहीच नाही, आपल्याला असलं फालतू आवडत नाही, काही नाही, बरोबर आहे का नाही? मग आता त्याला करणारे करतात, ज्याला नाही करायचं ते नाही करत. आणि बघायला गेलं तर खूप म्हणजे मला तर सांगायचं कसं तरी वाटते, पण मी सांगते. कसं आहे, आता माझं एक यूट्यूब चॅनल आहे आणि मी तुम्हाला सगळं मी सांगते, स्मिता सगळं रिअल सांगते. तिथं बायकांनासुद्धा आत्मा आहे, भावना आहे, सगळं काय आहे. आणि जेवणात एवढं टाकतात की मला नाही वाटत की तिथे हिंग टाकतात म्हणून. जेवणाच्या किचनमध्ये कुणालासुद्धा जायला अलाउड नाही, स्पष्ट भाषेमध्ये सांगते. जिथं जेवण बनतं ना तिथूनसुद्धा सगळ्या बायका लांब आहेत, गरी पण लांब आहेत. हां, ह्या साईडला डायरेक्ट आहे म्हणजे आदमी लोकांचं, ह्या साईडला लेडीज लोकांचं, ह्या साईडला ऑफिस आहे सर लोकांचं, आणि सगळीकडे मॅडम फिरत्यात. मुलाला मुलीला अलाउड नाही बोलायला. लेडीज जीन्समध्ये जाऊ नाही शकत आणि जीन्स लेडीजमध्ये जाऊ नाही शकत, एवढं पाबंदी आहे. आणि जर तुम्ही दिसला, तुम्ही एकामेकाला चिठ्ठी दिली, एखाद्याला प्रेम होतं, बघत्यात एकामेकाला असं असं करून प्रेम होतं, होतंच माणसाला तिथं प्रेम, असं नाही का नाही. आणि जर ती पकडलं मॅडम लोकनी तर मुतूच तर मारतात, मग मग सांगायला नको. असे किस्से आहेत माझ्याकडे सांगण्यासारखं आहेत, मी सांगेन तुम्हाला, नक्कीच सांगेन, लाईव्हवर सांगेन, नाही तर कधी ना कधी सांगेन मी तुम्हाला. खूप आहेत किस्से सांगण्यासारखे तिथं. पण बायकांना कसं आहे, शेवटी माणूस आहे, प्रेम तर होतं. गाड्यांना बघितल्यानंतर बायला बी कुठं ना कुच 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 होत आहे, होत आहे का नाही? आणि गऱ्याला पण असं कुच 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 होत आहे, बरोबर आहे का नाही? हा कुच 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 हा शब्द खूप दिवसानंतर मी बोलली, कमसे कम 2-3 वर्षानंतर बोलली कुच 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 कुच. <laughs> ठीक आहे, चला हरकत नाही. तर तर मग असं आहे की बायकांना पण सेक्स होतो, असं नाही की नाही होत म्हणून. जेवणामध्ये काय तर टाकत असत्यान, त्यांनी अर्थ की त्या बायकांचा सेक्स व्हायला नाही पाहिजे आणि त्या बायका अशा हे नाही व्हायला पाहिजे म्हणून ते गोळ्या बिळ्या टाकत असतात. आणि आणि त्या किचनमध्ये कुणाला पण जायला आलं नाही, पण तुम्हाला सांगायचं राहिलं, तिथं फक्त मॅडम जातात. जेवण बनायच्या ऐवजी आहे ना, जेवण बनतं ना, भाजी काय बनते काय नाही ते सरांना विचारल्याशिवाय बनत नसतं, हे तुम्हाला सांगते. आणि जेवण काय बनतं? पत्तागोबी, शिमला मिर्च, दुधी भोपळा, लाल भोपळा, डाळ, भात, चपाती हे बनतं. रविवार दिवशी ते एकच भाजी असते, एकच म्हणजे रविवार रविवार दिवशी ज्याच्याकडं खायला पिला काय नसतं ना, त्याला पोट भरून जेवण भेटत नसतं. ज्याच्याकडे कॅन्टीन बिंटीन असतं, राशन बिशन असतं, त्याची मजा असते. आणि ज्याच्याकडे खरंच नसतं काय, तर त्याची खूप आपदा होते एकदम. कारण जेवण दोन चपात्या सकाळच्या आणि संध्याकाळच्या दोन चपात्या, एवढसा भात, अख्खा दिवस नाही होत ना. तुम्ही सांगा, होतं का? नाही होत. आपल्यासारखं चरायला लागतं, सारखं खायला लागतं, बरोबर आहे का नाही? तेव्हा म्हणायचे मला एकच म्हणायचे, मला गलत कोणी समजू नका, मी तुम्हाला फक्त अनुभव सांगते. मी खूप बायकांना बोलली, तिथं बोलली, बायकांसंग बोलले, काय गं तू एवढं दुसरे राहते, तुला असं काय जाणवत नाही का गं? क्या करू सातपुते तुझे बताओ मैं. अरे ये लोग पता है तुझे क्या करते? बोले क्या करते? कुछ तो डालते, दवाई विवाई डालते का कि औरत लोग ऐसा गर्म नहीं होना चाहिए, ऐसा सेक्स नहीं होना चाहिए, ऐसा हो नहीं सकता, ये नहीं हो सकता. तो मैं बोलते सब बात छोड़, तुझे कुछ नहीं होता? होता तो मैं किसको बताओ. <laughs> खूप गमतीचे व्हिडिओ आहेत माझे. खरं सांगायचं म्हणा ना, तुम्ही मला गलत समजू नका, पण तिथं त्या बायकांसंग मी बोलते ना तेव्हा मला ते कळतं. आता माझी एक मैत्रीण आहे बघा, तिच्यापाशी जास्त जास्त मी तिच्या संग खूप बोलायची. अशी देखो ना रे, ऐसा ऐसा हुआ रे, उसने उसके साथ प्यार से बातें करती है, वो लोग उधर मिलते हैं, बातें करते हैं, ऐसा है, तुझे पता है उन लोग का चक्कर चल रहा है, मैंने देखा. मैं बोला कभी देखा ना तभी, हाँ मैंने खुद आंखों से देखा. देखा तो कुछ भी नहीं रहता है, लेकिन आपस में वक्त बिताने के लिए एक दूजे की चुगली, एक दूजे की खुंगली, हे सब तिथं होतं जास्त करून. आणि जर तुमची मैत्रीण असेल, आता माझं तिचं चांगलं जमतंय, तर तिसऱ्या बायला असं वाटतंय ह्या दोघींमध्ये कधी मी भांडणं लावून देऊ, ह्या दोघींमध्ये कधी मी भांडणं, ह्या दोघी जर खूप एकटं असतात, एकामेकीसंग खात बसतात, असं करतात तसं करतात. मग तिसरी बाई काय म्हणते, ह्या दोघींचं मी काय ना काय करते. मग काय करते ती, ती गेली निघून की हिच्याकडे जाते, अरे उसने तेरे को ऐसा बोला, तो बोले क्या बात करे, ऐसा बोली, म्हणे हां ऐसा बोला. पण असं असतं, म्हणून आपल्यावर विश्वास ठेवायचा असतो, ती बोलली का नाही बोलली म्हणून, ठीक आहे. म्हणून आता मी तुम्हाला सांगते, पोस्टर लावताना मला खूप हसायला आलं होतं. बघायला गेलं तर असं सांगायला पण लाज वाटत होती तुम्हाला, पण काय त्यात लाज कशाची, लाज बीज नाही मानायची मी. बघा मी पण तिथं जाऊन आली, त्या लोकांसंग बोलून आली, तर त्यांचा अनुभव पण मी घेतलात, त्यांचा अनुभव संग त्यांच्या संग ते बोलले, चालले बिलले. पण मला पण आता मी पण एक बाई आहे, मला पण तिथं राहून कधीच काही जाणवलंच नाही. पण हा काय पण म्हणा, पण मला तर वाटतं 100% त्या जेवणामध्ये काहीतरी टाकत असतात. हां, कधी कधी कुचकुच व्हायचं. ते टीव्हीला पिक्चर लागल्यानंतर ते राज पिक्चर लागायचा, मैं दुनिया से चुरा, काय ते कोणचं गाणं, मैं अपना बनाऊं तुझे, कोणचं गाणं आहे बघा ते राज पिक्चरमधलं, माहिती आहे तुम्हाला गाणं? मैं रब से छीन लाऊंगी, तुझे अपना बनाऊंगी, चलेंगी सांस जब तक ये, ते गाणं ते पिक्चर सारखं लागायचं होतं, माहिती आहे. जास्त कोण ते लोक बंदीमध्ये पिक्चर लावायची ती. मग त्या बायका एकामेकाच्या, ए तेरा हिरो आया, तेरा हिरो आया, <laughs> तेरा हिरो आया, देख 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 देख, अशा बायका एकामेकाला चिडवायच्या. मी म्हणजे ए देख तेरा हिरो आया. दुसरा पिक्चर लागायचा, देख ए तेरा हिरो आहे. तुम्हाला माहिती आहे, सिरियल सांगायचं संध्याकाळचं लागायचं बघा दंगल टीव्हीमध्ये सिरियल, ते बघा लंबू अंधारा अंधारा बंधारा, काय त्याचं नाव लक्षात नाही गेलं बघा. तर ते सिरियलमध्ये एवढ्या बायका मजा घ्यायच्या, एवढ्या बायका मजा घ्यायच्या ना सांगाय नको. मी म्हणजे देखना कितना हैंडसम है, कितना चिकना है रे, तू भी मुस्कान उसको देखेंगे तो प्यार में पड़ेंगे. म्हणजे क्या करे कुतिया, मेरे तो कितने सारे बॉयफ्रेंड हैं बाहर, इतना अच्छा मेरा बॉयफ्रेंड है, ऐसा मुझे बोलती है. हां, त्या बॉयफ्रेंड के चक्करमध्ये तर आतमध्ये बसली 5-6 वर्ष झालं, माहिती आहे तुम्हाला. चला, मी जास्त मोठा व्हिडिओ नाही बनवणार. तर हे तुम्हाला हेच सांगण्यासाठी मी प्रयत्न करत होती की आता माझ्या मस्ती करायला जाण्यास खूप मोठा व्हिडिओ नाही बनवायचा मला, 10-15 मिनिटाचा लय झाला. तर मला एवढंच म्हणायचं आहे की तिथं पण बायकांना मन आहे, तन आहे आणि सगळ्यांना एकच विनंती आहे, देव करू त्यांना पण आपल्या नवऱ्याला बायकांना भेटायला संधी भेटावं आणि त्यांचं पण ती सुटून जावं तिथून. एवढे दिवस बायकांना नाही ठेवायला पाहिजे, कारण की बायकांचं मन एवढं तुम्हाला सांगू का कुठ म्हणजे एवढं बायकांचं जळ आत्मा एवढा जळतो ना, खूप जळतो आत्मा. तुम्हाला सांग 2 मिनटं तो तो आहे ना त्यांना एक कळत नाही की म्हणजे काय माहिती आम्ही असं का केलं, आम्ही का तसं का केलं. पण खरं सांगते, जे लोक पहिली बार गेल्यात आतमध्ये त्यांना पटकन सोडून टाका. जे लोक दुसरी बार बी गेल्यात पण त्यांना पण सोडून टाका, कारण सगळ्यांना हे जगाचा अधिकार आहे. हे असंच जगतात, असं असं मन त्यांचं असं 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 होतं त्यांचं. आणि खरं सांगते, खोटं नाही सांगते, त्यांच्या मनापासून मी जाऊन राहिली, त्यांच्या संगती मी राहिलेली आहे, त्यांचे अनुभव मला माहिती आहे. आणि खरंच सांगते, खरंच सांगते, खोटं नाही बोल सांगत, सगळ्यांना भावना आहेत रे, कोणाच्या भावना सगळं मोरू नका रे. आज एका विचार करा, 8 7 7 7 8 8 वर्ष ते लोक आपल्या प्रेमापासून लांब आहेत, नवऱ्यापासून लांब आहेत. नवरा तर बाहेर माझ्या घेत असेल, बरोबर आहे का नाही? पण बायको म्हणणारी, आज विचार करा. उदाहरणार्थ तुम्हाला मी सांगते, तुम्ही माझ्या यकीन करजा, मला माहिती आहे तुम्ही करणार यकीन, मला माहिती आहे, पण जाऊ दे, माझ्याविषयी मी नाही बोलणार, बरोबर आहे का नाही? मी नाही बोलत त्याच्याविषयी पण एकदम. पण मला एवढंच म्हणायचं आहे की सगळ्यांना भावना आहेत, त्या भावनाच्या खातीर त्यांना सोडा रे. आतमध्ये त्या बायकांचं जीवन चांगलं नाही एकदम, लय त्यांचा आत्मा जळतो, रात्रीचं झोपत नाहीत, उलट्या इकडं तिकडं असं तसं असं तसं त्या झोपत्यात निसत्या, त्यांना झोप लागत नाही रातचं इंदाचं, माहिती आहे का? अजिबात त्यांना झोप लागत नाही. आठवण येते त्या रात्रीची, त्या दिवसाची, त्या बातोची, त्या भाजी मुलाखातची.
आणि मग कोर्टमध्ये गेल्यानंतर, अरे मेरे तेरे पता है, मेरा आदमी आया था, मुझे बहुत प्यार से देख रहा था, मेरा आदमी मुझे पप्पी दे रहा था ऐसा करके, मेरा आदमी मेरे को बोला था I love you, मेरा आदमी ने मुझे बोला था I love you to, मैंने उसको बोला, आदमी पूछ रहा था कि आएंगे, पप्पी लेंगे. <laughs> हे सगळं होतं माहिती आहे का रे? काय सांगू तुम्हाला, भावना खूप बेकार आहेत रे. सेक्स कसा होतो कसा नाही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. सेक्स सगळ्यांना हे होतो, बरोबर आहे का नाही? आता हा शब्द मला घ्यायला नाही पाहिजे, पण तरी पण मी घेते. तर जाऊन द्या, मला सगळ्यांबद्दल खूप हे होतं, एकदम वाईट वाटतं. तर सगळ्यांनी सुटावं, सगळ्यांनी आपल्या आपल्या घरी जावं, प्रेमाच्या दोन गोष्टी करावं आणि चांगलं राहावं. आणि बघायला गेलं तर एवढा दिवस लेडीजला एवढा दिवस आतमध्ये नाही ठेवायला पाहिजे. एक 3 महिने, एक 2 महिने, 5 महिने, 6 महिने ठीक आहे. हे 2-2 वर्ष, 3-3 वर्ष, 7-8 वर्ष नाही नाही नका नका असं करू प्लीज प्लीज. एवढं हा ना कठोर मन नका करू एकदम. खूप त्यांचे हब्दा खूप बेकार. मी त्यांच्यापाशी जाऊन राहिली, खूप वाईट वाटतं एकदम. चला, मी हा व्हिडिओ इथं थांबवते. नंतर दुसरी एक कमेंट तुम्हाला सांगेन. जसं तुम्हाला काय वाटते, तुम्हाला काय वाटते सांगायचं ते मी सांगत जाईन. तर नक्कीच तुम्ही सांगा मला एकदम, ठीक आहे? मी सांगेन एकदम. चला मग, बाय.